राळेगाव विधानसभेत प्रोफेसर डॉक्टर अशोक उईके हे दोन हजार आठशे बारा मतांनी विजयी. काल विधानसभा निवडणुकाचा निकाल जाहीर झाला. यात राळेगाव विधानसभेतील भाजपचे उमेदवार प्रोफेसर डॉक्टर अशोक रामजी उईके यांना एक लाख एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली, तर त्यांचे विरोधी काँग्रेसचे उमेदवार वसंत पुरके यांना अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहाऐंशी मते मिळाली. त्यामुळे अशोक उईके यांचा दोन हजार आठशे बारा मतांनी विजय झाला. तर राळेगाव विधानसभेतील इतर उमेदवारांना किती मते मिळाली ते आपण जाणून घेऊ. यात प्रोफेसर डॉक्टर अशोक रामजी उईके भाजप यांना एक लाख एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णव मते, वसंत पुरके काँग्रेस अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहाऐंशी मत, किरण जयपाल कुमरे वंचित बहुजन आघाडी दोन हजार नऊशे अडोतीस मते, उद्धव टेकाम दोन हजार आठशे सोळा मत, अशोक मारुती मेश्राम दोन हजार तेवीस मत, अरविंद चंद्रभान कुळमेथे एक हजार सहाशे एकाहत्तर मत, सुवर्णा अरुण नागोसे एक हजार तीनशे दोन मत, रमेश गोविंद कनाके आठशे सत्तावन्न मत, बबनराव वासुदेव गेडाम सातशे चौदा मत, जीवन देवीदास कोपे तीनशे सदुसष्ट मत, रामदास मारोतराव माहुरे दोनशे सदोतीस मत, तर नोटाला एक हजार तीनशे सतरा मते मिळाली.